नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. नागपूर महानगरपालिकेचे जे फॉर्म आहे तर ते फॉर्म फिलिंगसाठी आता सुरुवात झालेली आहे, लिंक देखील आलेली आहे ना. मी आता तुमच्यासाठी फॉर्म कसा भरावा याचं detailed step by step action जे आहे तर ती तुम्हाला सांगणार आहे, दाखवणार आहे. कारण मागच्या वेळेस कल्याण डोंबिवली झाले असेल, ठाणे असेल, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना फॉर्म जो आहे तर तो भरण्यासाठी खूप प्रॉब्लेम आल्या, अडचणी आलेल्या आहेत आणि एकदा फॉर्म सबमिट झाला की नंतर मग परत तो एडिट करण्यासाठी खूप डोकेदुखी ठरते. म्हणून आतापासूनच हा व्हिडिओ जो आहे व्यवस्थित पहा. अगदी आठ मिनिटांमध्ये तुम्ही महानगरपालिकेचा फॉर्म कसा भरू शकता, स्टेप बाय स्टेप प्रोसेस असणार आहे, जेणेकरून तुमचा फॉर्म जो आहे तर तो रिजेक्ट न व्हायला पाहिजे. जे रिजेक्ट व्हायला नको यासाठी संपूर्ण माहिती जी आहे तर ती एकदा बघून घ्या. ठीक आहे. तत्पूर्वी आपली ही जी महानगरपालिकेची जी बॅच आहे तर ती देखील आपण लॉन्च केलेली आहे. कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल, विद्यार्थी चांगल्या पद्धतीने अभ्यास करत आहेत. महानगरपालिकेच्या या भरती प्रक्रियेमध्ये जर तुम्ही सिरियसली जर तुम्ही बघत असाल आणि दोन हजार पंचवीसमध्ये जर तुम्हाला पद मिळवायचं असेल तर ह्या कोर्सला तुम्ही नक्की कन्सिडर करू शकता. फक्त नऊशे नव्याण्णव रुपये एक वर्ष याची व्हॅलिडिटी असणार आहे. आणि शिक्षण तर सगळंच देतात, पण क्वालिटी एज्युकेशन यावरती मी जास्त फोकस केलेला आहे. मी म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की तुम्ही एकदा ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि एकदा एक व्हिडिओ बघा, तुम्ही मराठी बघा, गणित बघा, स्पेसिफिकली इंग्रजीचा बघा मी म्हणेल, आणि नंतर मग तुम्हाला जर पटलं तर तुम्ही करू शकता. हा कोर्स जो आहे तर आहे सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न या नंबरवर जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी आली तर तुम्ही यावरती विचारू शकता. ठीक आहे, चला आता आपला महत्त्वाचा मुद्दा आहे की फॉर्म भरायचा कसा. आता फॉर्म भरण्यासाठी ही जी लिंक आहे ना तर ही लिंक चालू झालेली आहे. या लिंकवरती जर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला अगोदर दिसेल Nagpur Municipal Corporation Government of Maharashtra. ठीक आहे, हे आलं. ही लिंक सांभाळून ठेवायची, कारण यानंतर ज्यावेळेस आपल्याला काही अपडेट करायचं आहे, रिझल्ट पाहायचा आहे, हॉल तिकीट पाहायचं आहे, तर हीच लिंक तुम्हाला लागणार आहे, दुसरी लिंक असणार नाही, म्हणून ही लिंक सांभाळून ठेवा. ठीक आहे, बघा इथं advertisement of manual of application form. ठीक आहे, आता सगळ्यात अगोदर तुम्ही काय करणार, फॉर्म भरायच्या अगोदर आपण कुठल्या पदासाठी अप्लाय करत आहोत, त्या पदासाठी शिक्षण काय लागतं, अनुभव काय पाहिजे का, तर ही सगळी माहिती जी आहे ना तर ती तुम्ही एकदा याच्यातून बघा. आपला जो आरक्षित वर्ग आहे किंवा आपली कास्ट आहे त्या कास्टच्या किती जागा आहे, म्हणजे मला काय म्हणायचं की आपलं टार्गेट जे आहे ना तर ते एकदम ब्राईट आणि मोठं करून घ्या की आपल्याला या पदासाठी टार्गेट करायचं आहे. जाहिरात वाचून घ्या, उगाच घाईघाईमध्ये मी म्हणू किंवा दुसऱ्या कोणी शिक्षकांनी सांगितलं आणि त्या पदासाठी गेले आणि पाहिलं की त्या पदासाठी तुम्हाला अनुभव लागतोय, मग अनुभव नसल्यामुळे काय आहे की पोरांचे पैसे वाया जातात. आज आपले दहा रुपये जरी पडले तर आपण दहा वेळेस विचार करतो आणि एवढे जर हजार रुपये भरायचे असेल तर विचार करायला नको. म्हणून अगोदर जाहिरात बघा, नंतर new registration, already register, already registered नाही आपण न्यू रजिस्ट्रेशन म्हणून आपल्याला काय करायचं, इथं क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने फॉर्म काय करेल की दुसऱ्या याच्यावरती पाठवेल. आता दुसऱ्या याच्यावरती पाठवल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला काही पॉपअप येतील. ठीक आहे, थोडंसं सर्व्हरसोबत यायला हे होतं. नंतर मग इथं क्लोज करायचं. नंतर मग हे ॲप्लिकेशनचं वगैरे काय आहे जे तर ते विचारतात, ॲग्री आहे, मी सहमत आहे, ठीक आहे, हे करायचं. आणि नंतर येतो पहा तुमचं पर्सनल डिटेल. सगळ्यात अगोदर काय येणार आहे, तुमचे पर्सनल डिटेल तुम्हाला इथं भरायचे आहे. आपण काय करूया, हा जो फॉर्म आहे तर इथे देखील आहे, ठीक आहे. आता या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर हे असं पॉपअप आलं. नंतर येणार आहे आपल्याला कॅन्डिडेटचं पहिलं नाव. सुरुवातीला काय करायचं की आपलं नाव टाकायचं, ठीक आहे. इथं जायचं, इथं नाव टाकायचं, इथं आपलं मधलं नाव टाकायचं आणि नंतर मग इथं आडनाव टाकायचं, इथं वडिलाचं नाव टाकायचं, इथं आईचं नाव टाकायचं. जिथं जिथं हे स्टार केलेलं आहे ना तर तिथं आपल्याला मॅन्डेटरी आहे ते फॉर्ममध्ये फिलच करावं लागणार आहे, ठीक आहे. नंतर तुमच्या नावामध्ये बदल झालेला आहे का ना. आता जर काही महिला असतील त्यांचं लग्नापूर्वीचं कागदपत्र जे आहे तर ते वेगळ्या नावाने असतात आणि लग्न झाल्यानंतर आधार कार्ड म्हणा, पॅन कार्ड म्हणा, या गोष्टी वेगळ्या झालेल्या असतात. तर अशा वेळेस तुम्हाला इथे येसवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या नावात बदल झाला असेल तर, किंवा जर खरोखर तुमच्या नावामध्ये समजा कधी कधी वडिलाचं नाव बालासाहेब आहे आणि बाळासाहेब आहे, ठीक आहे, बालाजी आहे किंवा बालासाहेब आहे, तर अशा पद्धतीने जर काही चेंज झाला असेल तर ते तुम्हाला इथं एक नो येस केलं ना की इथे विंडो येते, त्या विंडोमध्ये तुम्हाला अपडेट करायचं आहे. पण आपल्या केसमध्ये नॉर्मली नाईंटी नाईन पर्सेंट काही येणार नाही, म्हणून इथं काय करायचं आहे, नो यायचं. नंतर इथं तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची, ठीक आहे. तिथं सिलेक्ट केल्यानंतर ऑटोमॅटिकली तुमचं वय जे आहे तर ते इथं येऊन जाणार आहे, ठीक आहे. हे आल्यानंतर पुढच्या जर तुम्ही याच्यावरती गेलात तर तुम्हाला register to get user name आणि पासवर्ड I D, जसं आपण इंस्टाग्रामवर अकाउंट तयार करतो तसं आपल्याला या सरकारच्या सर्व्हरच्या या वेबसाईटवरती काय करायचं, आपलं अकाउंट तयार करायचं आहे आणि मग आपल्या अकाउंटमधून तो फॉर्म जो आहे तर तो सर्व्हरशी जाणार आहे, ठीक आहे. तर त्यासाठी युजर I D आणि पासवर्ड मिळवण्यासाठी नंतर मग आपलं काय लिंग टाकायचं, मेल आहे फिमेल आहे ते टाकायचं, नंतर मग तुमचा कॉन्टॅक्ट नंबर टाकायचा, मोबाईल नंबर कन्फर्म करायचा, mobile number, then alternate number असेल तर तो देखील टाकायचा, अल्टरनेट नंबर हा वेगळा असला पाहिजे. ईमेल I D टाका, ईमेल I D तुम्हाला कन्फर्म करायचा आहे, जेणेकरून तुमच्या ज्या चुका आहेत तर त्या अवॉइड करता यावा यासाठी काय आहे की थोडंसं टेक्नॉलॉजी मदत घेतलेली आहे. दोन वेळेस तुम्हाला टाकावं लागतं, नंतर मग ओ टी पी येतो, नंतर परत एकदा कन्फर्मेशनसाठी तुम्हाला रिकन्फर्म करावं लागतं. पुढे सांगतो मी तुम्हाला कसं आहे. Then तुम्हाला इथं मॅट्रिक्युलेचर सीट नंबर आहे, तुमचा दहावीचा जो सीट नंबर आहे बोर्डवरती, बोर्ड सर्टिफिकेटवरती म्हणा किंवा तुमच्या मार्कशीटवरती हा सर्टिफिकेट नंबर असणार आहे, तर हे तिथे इथं तुम्हाला टाकायचं आहे. नंतर तुम्ही दहावी कधी पास झालेला आहात किंवा बारावी कधी पास झालेला आहात तर ते इथं असणार आहे. Then तुम्हाला सेंटर जे आहे तर ते सेंटर देखील तुम्हाला विचारणार आहे की तुम्हाला कुठलं सेंटर जवळचं आहे. मग तुम्ही नागपूर म्हणा किंवा ॲडजॉइनिंग जे डिस्ट्रिक्ट असेल, जर तुम्ही पुण्या मुंबईहून जरी भरला असेल तरी तुम्हाला पुणे मुंबईला देखील फॉर्म जो आहे तर तो फिल करण्याची काय येते तुम्हाला चान्स मिळतो, ठीक आहे. नंतर तुमचं एक्झाम सेंटर वगैरे टाकल्यानंतर तुम्हाला असा कॅप्चा कोड येईल. कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला काय आहे की ओ टी पी जनरेट होतो. ठीक आहे, मला वाटतं O T P O T P याच्या अगोदर जनरेट होईल. ठीक आहे, ओ टी पी या स्टेपच्या अगोदर जनरेट होईल. तो ओ टी पी टाकायचा, नंतर ओ टी पी टाकल्यानंतर सगळं कन्फर्म आहे की नाही, बरोबर आहे की नाही ते चेक होतं. आणि नंतर री रिव्हेरिफिकेशनसाठी री रिव्हेरीफायसाठी इथं हा कोड टाकावा लागतो आणि नंतर मग व्ही रिव्हेरिफिकेशन होतं. रिव्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला तुमचे जे डिटेल्स आहेत ना तर असे येतात आणि मग याच्यावरती तुम्हाला टिक मार्क करावा लागतो. काय इथं असा टिक मार्क करायचा आणि टिक मार्क केल्यानंतर तुम्हाला परत एकदा काय करता येतं, सबमिट करता येतं. बघा इथं रिव्हेरीफायचं बटन आहे. रिव्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा अशा पद्धतीचं एक अलर्ट येतं की बाबा तुम्ही आता एकदा फॉर्म भरला, परत जर तुम्हाला काही एडिट करायचं असेल आम्ही हात जोडतो, तुम्ही काही करू शकणार नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने येतं. आणि नंतर तुम्ही त्यावरती सबमिट केलं की नंतर मग रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालं. नंतर तुम्हाला असा काहीतरी असा I D येईल. ठीक आहे, आणि तो रेफरन्स जो आहे तर तो आपल्याकडे ठेवायचा. ठीक आहे, आता हे झालं. आपला फॉर्म जो आहे तर तो भरण्यासाठी आपण अगोदर काय केलं, अकाउंट तयार केलं. काय केलं, अकाउंट तयार केलं. आता अकाउंट तयार केल्यानंतर आता इथे मी तुम्हाला हे सांग दाखवतोय तर हे जी एम सीचं आहे. ठीक आहे, इथे तुम्हाला निळा कलर म्हणजे तो आपला याच्यामध्ये असणार आहे नागपूरचा. ठीक आहे, घाबरायचं काही काम नाही, सगळं काही जवळपास सारखंच आहे ना. आता फॉर्म भरण्यासाठी आपल्याला काय आहे की अशी विंडो येते जिथं application detail, apply for the post आणि हेल्प डेस्क असे तीन आहेत. मग इथं ॲप्लिकेशन डिटेलवरती जायचं. ठीक आहे, नंतर अप्लाय फॉर the post आणि हेल्प डेस्क असं आहे. तर ॲप्लिकेशन डिटेलवरती तुमचे सगळे डिटेल मिळणार. आता आपल्याला कोणत्या पोस्टला अप्लाय करायचं आहे ते नंतर मग इथं जायचं, इथं जायचं, click here to apply for the post. इथं आपल्याला कोणत्या पोस्टला अप्लाय करायचं इथं जायचं. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहा असे हे चार पाच टॅब दिसतील, personal detail, additional detail, communication detail, qualificational experience आणि डॉक्युमेंट्स आणि पेमेंट, असे सहा टॅब आहेत. तर त्या टॅबमधली सगळी माहिती जी आहे तर ती तुम्हाला डिटेल भरायची आहे. आता पहिल्या टॅबमध्ये काय आहे, पर्सनल डिटेल म्हणजे तुमचं नाव, गाव, पत्ता, शिक्षण, वय, लिंग, तुमचं काय आहे काय नाही, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे हे सगळं इथं झालं. ॲडिशनल डिटेलमध्ये तुमचं लग्न झालं आहे का, ठीक आहे, तुमचं कास्ट कुठली आहे, ठीक आहे, तुमचं गाव, तालुका वगैरे या सगळ्या डिटेल इथे येईल. कम्युनिकेशन डिटेलमध्ये तुमचा ॲड्रेस वगैरे असेल, ईमेल I D असेल, कॉन्टॅक्ट नंबर असेल, या सगळ्या गोष्टी आहेत. Then qualification म्हणजे तुमचं दहावी बारावी तुमचं ग्रॅज्युएशन झालं का, त्या व्यतिरिक्त काही टायपिंग म्हणा किंवा बाकीचे कुठले कोर्सेस वगैरे आहेत तर ते झालेले आहेत का, तर ते सगळे तुम्हाला इथे अपलोड करावे लागतात किंवा तिथे त्याची माहिती द्यावी लागते. एक्सपिरियन्स आहे का, अनुभव आहे का, ते देखील तुम्हाला द्यावं लागतं. आणि शेवटच्या याच्यामध्ये तुम्हाला काय करावं लागतं, तुमचे डॉक्युमेंट जे आहेत तर ते अपलोड करावे लागतात. जे आपलं PAN card, Aadhaar card, driving लायसन्सपासून तर आपलं जे काही फोटो आहे किंवा सिग्नेचर काय वगैरे आहे तर ते सगळं तुम्हाला इथं टाकावं लागतं. Then नंतर मग शेवटी तुम्हाला पेमेंट होतं आणि नंतर पेमेंट जे आहे तर ते तुम्ही A T M card, debit card कशाने तुम्ही पेमेंट करू शकता. आणि नंतर मग तुमचा फॉर्म जनरेट होतो आणि तो फिल होतो. आणि नंतर मग ते फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला परत शेवटी काय येतं की एक मेसेज येतो की तुमचा फॉर्म जो आहे तर तो सक्सेसफुली भरला गेलेला आहे. नाव ही प्रोसेस जी आहे तर ती आठ ते दहा मिनिटाची आहे. तुम्ही मोबाईलवरूनही करू शकता. मोबाईल फक्त काय करा, आडवा करायचा. उभ्या याच्यामध्ये काय आहे की थोडासा जो युजर इंटरफेस जो आहे ना तर तो थोडासा क्लमझी असतो, स्पेसिफिकली समजायला थोडासा क्लिष्ट असतो. म्हणून तुम्ही लॅपटॉप आणि जर समजा कम्प्युटर नसेल तर मोबाईल नाही करू शकता, पण त्याला फक्त आडवा याच्यावरती करा. ठीक आहे. आणि जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी आली, समजा काही एरर आलाच, तर त्यावेळेस मी तुम्हाला नंबर देतो. या नंबरवरती तुम्ही काय करा, स्क्रीनशॉट टाका. सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न. ठीक आहे. या नंबरवरती तुम्ही काय करा, स्क्रीनशॉट टाका, काय एरर येत असेल तर, आणि नंतर मग जो काय प्रॉब्लेम असेल तो सांगा, मी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करेल. आणि शेवटी जाता वेळेस परत एकदा सांगतो की आपली महानगरपालिकेची बॅच देखील आहे, डेमो सेशन बघा आणि नंतर मग तुम्ही कन्सिडर करू शकता. फीस फक्त नऊशे नव्याण्णव आहे. मी स्वतः एक इंग्रजीचा शिक्षक आहे, मागच्या तेरा वर्षापासून इंग्रजी शिकवत आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना याचा फॉर्म म्हणजे फायदा झालेला आहे, तर तुम्ही देखील करू शकता. चला आता व्हिडिओमध्ये एवढंच, भरपूर झालं. लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील नोंदवू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.